लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी लोकसभेसाठी संगीता पुरी यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मी भूमिपुत्री असून मला संधी द्या, परभणीकरांना घातली साद. परभणीच्या पूर्णा येथील सामाजिक कार्यकर्त्या संगीता पुरी यांनी स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीनं सतरा परभणी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा अधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे दाखल केला असून मी जिल्ह्याची भूमिपुत्री असून त्यामुळे मला लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदारांनी संधी द्यावी. जिल्ह्याच्या विविध प्रश्नांची मला जाण असून आगामी लोकसभा निवडणुकीत मी माझे नशीब आजमावत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष झाली असली तरी परभणी जिल्ह्यातील आणि जिल्ह्याच्या बाहेरील असणाऱ्या दोन विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नावर तोडगा निघालेला नाही. प्रलंबित प्रश्न सोडवून न्याय मिळवून देणं हा मी संकल्प केला आहे. जिल्ह्यातील प्रश्न रस्ते, वीज, पाणी, दळणवळणाच्या सेवा इत्यादी प्रश्नांवर तोडगा निघालेला नाही. या महत्त्वाच्या प्रश्नासाठी लोकसभा सदस्यांची कोणतीच कामे केलेली नाहीत. ही कामे केली पाहिजेत असा मसुदा माझ्याकडे तयार असून मी त्यानुसार कामे मार्गी लावण्यासाठी तत्पर असणार आहे. जिल्ह्यात भूमिपुत्र सोडून इतर लोकांनी पुढे करून जिल्ह्यावर ताबा मिळवला. भलेही भारताच्या घटनेत कुणीही कुठूनही निवडणूक लढू शकतो हे नमूद आहे, मात्र प्रश्नाची जाणीव असेल तरच. प्रश्न जैसे ते असून निवडणुका लढवणे आणि जिंकणे, जिल्हा लुटणे असा कार्यक्रम जिल्ह्यात अनेक वर्षापासून चालू आहे. मला संधी देण्याचं आव्हान मी आपणास करते असं म्हणत त्यांनी निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हा अध्यक्ष अमीन पठाण, सामाजिक कार्यकर्ते माधव शिंदे, नामदेव बोबडे, शालिनी शिंदे, मनीषा सातपुते, अनिता गडगिळे, मीनाक्षी वावळे, विद्या भालेराव, वर्षा वावळे, लक्ष्मी वावळे, आशाबाई वावळे, शेख अमीन यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.